NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. धनगर आरक्षण, भाजप शिवसेना वाद उफाळला. shahada येथे आदिवासी समाजाच्या वतीने धरणे आंदोलन, सरकारच्या धोरणांना तीव्र विरोध. गौरव मोरे यांच्या हस्ते 'गणू' चित्रपटाचे पोस्टर अनावरण. माहिती अधिकार महासंघाच्या सभासद नोंदणीस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. निशात हायस्कूल shahada येथे विद्यार्थ्यांसाठी सर्प जागरूकता शिबिराचे आयोजन. श्री जयकुमार रावल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीतर्फे dondaicha येथील स्वच्छता ही सेवा अभियान यशस्वीपणे संपन्न. सुफ्फा व इकरा उर्दू शाळांचे विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. आता सविस्तर बातम्या. भाजप नेते पद्माकर वळवी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कठोर टीका केली आहे. काय ते आपण पाहूया.
तर आमदारांनी राजीनामा देण्याच्या बरोबर पेक्षा या एकनाथ शिंदे साहेब या शिवसेनेचे आणि भाजपचे कोणी उमेदवारी करू नका म्हणजे झालं, उमेदवारी करू नका पण झालं. म्हणजे आदिवासी भागामध्ये ह्या पार्ट्या चालल्या नाही पाहिजे, हे राजकारण चाललं नाही पाहिजे. आणि एकनाथ शिंदे ते इतका बेरड मुख्यमंत्री आहे, इतका नालायक मुख्यमंत्री आहे, जसं रस्ते वाटतो आणि फुलं वाटतो तसे आदिवासीच्या सवलती वाटायच्या आहेत काय? GR काढायचा काय अधिकार दिला याला? मग जेव्हा आपली केस चालली तेव्हा हे मुख्यमंत्री होते ना, तेव्हा काय बाजूने मांडली?
त्यास प्रत्युत्तर देत शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. या प्रकरणावरून नवीन राजकीय वादंग होण्याची चिन्हे आहेत.
देखो, बीच में समाज की बात आई, तुम अच्छी बात बोलो. बीच में समाज की बात आई थी कि धनगर को आरक्षण आदिवासी का निकाल के दे रहे. हमारा पद्माकर दादा ने भी बोला कुछ मुख्यमंत्री के खिलाफ उलट सुलट.
हालांकि पद्माकर दादा को मुख्यमंत्री के खिलाफ बोलने की जरूरत नहीं थी. पद्माकर दादा की इतनी ऊंचाई नहीं है कि वो मुख्यमंत्री को चैलेंज करेगा. मेरी पद्माकर दादा को भी विनंती है कि पहली बार हो गई तुमसे गलती, ठीक है, इसके बाद अगर मुख्यमंत्री के खिलाफ कोई भी बोला तो उसको जिले में नहीं फिरने देंगे. शिवसेनेचा कार्यकर्ता त्याला जिल्ह्यात फिरू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला रस्त्यावर अडवून जाब विचारू, एवढी परिस्थिती नक्की आम्ही निर्माण केलेली आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या कार्यकर्त्याला सर्वतोपरी ताकद देण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Bureau report, NDT news. Maharashtra सरकारकडून धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याच्या प्रयत्नांना आदिवासी समाजाकडून तीव्र विरोध होत आहे. nandurbar जिल्ह्यातील shahada येथे प्रांत कार्यालयाच्या आवारात विविध आदिवासी संघटनांनी एकदिवसीय धरणे आंदोलन केले. यावेळी हजारो आदिवासी बांधव एकवटले होते. आंदोलनादरम्यान राज्य सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. आंदोलकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत धनगर समाजाला आदिवासी आरक्षण न देण्याची मागणी केली. तसेच जर सरकारने आरक्षण दिल्यास भविष्यात मोठे आंदोलन उभारले जाईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी अनेक आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, राजकीय आणि सामाजिक नेते उपस्थित होते. Bureau report, NDT news. Nandurbar जिल्ह्यातील असलोद गावातील दिव्यांग गणेश माडी याच्या जीवनावर आधारित गणू या शॉर्ट चित्रपटाचे पोस्टर नुकतेच हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे यांच्या हस्ते देवडा येथे अनावरण करण्यात आले. गणेश माडी हा जन्मतः दोन्ही हाताने दिव्यांग असून तो पायाने लिखाण करत इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. त्याच्या शिक्षणाच्या जिद्दीची दखल घेत शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टने हा चित्रपट तयार करण्याचा निर्णय घेतला. गणेश माडीच्या या प्रेरणादायी प्रवासाची बातमी NDT न्यूजच्या माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर त्याचे चौफेर कौतुक झाले. त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयांची मदत केली होती. तसेच आमदार राजेश पाडवी यांनीही मदतीचे आश्वासन दिले आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण दिवाळीत होणार असून हा चित्रपट विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचे गौरव मोरे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, NDT news. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने shahada येथे माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोफत सभासद नोंदणी अभियान राबवण्यात आले, ज्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिवस म्हणून maharashtra शासनाने जाहीर केलेला असून प्रत्येक शासकीय कार्यालयात तो साजरा करणे बंधनकारक आहे. शासकीय सुट्टीमुळे 30 सप्टेंबर रोजी उपविभागीय कार्यालयाच्या आवारात हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन 28 सप्टेंबरला आहे.
आणि त्या अनुषंगाने shahada तालुक्यामध्ये जुन्या तहसील कार्यालय किंवा जिथे शहाद्यातला मोठा चौक आहे त्या ठिकाणी माहिती अधिकाराची माहिती देण्यासाठी म्हणून शहाद्यातल्या सुजाण नागरिकांनी हा उपक्रम राबवला आहे. त्यांचा मूळ उद्देश असा आहे की माहिती अधिकाराचा वापर नागरिकांनी त्यांच्या हक्कासाठी करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जी माहिती लागते तिच्याबाबत अधिकाऱ्यांना सुद्धा प्रशिक्षण द्यायला पाहिजे. या संदर्भात यशदामध्ये व्यवस्थित असं प्रशिक्षण दिलं जातं आणि माझ्याही नागरिकांना या माहिती अधिकार दिनाच्या निमित्ताने आवाहन आहे की आपण या कायद्याचा प्रभावी आणि चांगल्या कामासाठी वापर करावा. धन्यवाद.
या ठिकाणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने माहिती अधिकार सभासद मोफत नोंदणी शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलं आहे. तरी nandurbar जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी नागरिकांना माहिती अधिकाराविषयी थोडक्यात कायद्याची माहिती आम्ही पुरवतोय व याला उत्स्फूर्तपणे नागरिकांचा प्रतिसाद देखील मिळत आहे.
Bureau report, NDT news. सामाजिक वनीकरण shahada आणि वन्यजीव संरक्षण संस्था nandurbar यांच्या संयुक्त विद्यमाने निशात हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे वन्यजीव सप्ताहाच्या निमित्ताने सर्प उद्बोधन वर्गाचे आयोजन करण्यात आले. सर्पमित्र भीमसेन रावताडे आणि रहीम बेलदार यांनी सर्पांबद्दल सखोल माहिती दिली, तसेच विद्यार्थ्यांचे सर्पांबद्दल असलेले गैरसमज दूर केले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक हरित सेना प्रमुख आसिफ अन्सारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक अक्रम अन्सारी यांनी मांडले. यावेळी अनेक मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, NDT news. Shri Jaykumar Rawal institute of technology महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने स्वच्छता ही सेवा हा अभियान दिनांक 30 सप्टेंबर रोजी यशस्वीपणे राबविण्यात आले. या मोहिमेअंतर्गत स्वयंसेवकांनी शहरातील महत्त्वाच्या स्मारकांची स्वच्छता केली. शहीद अब्दुल हमीद स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, महाराणा प्रताप स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे स्वच्छता मोहीम राबवून सर्व स्मारके धुतली आणि स्वच्छ केली. स्वच्छतेच्या या उपक्रमासाठी dondaicha नगर परिषदेतर्फे विशेष सहकार्य मिळाले. पाण्यासाठी अग्निशमन दलाची गाडी तसेच कचरा संकलनासाठी घंटागाडी उपलब्ध करून देण्यात आली. या अभियानात नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी देखील सहभागी झाले. या मोहिमेचे आयोजन आणि मार्गदर्शन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RP Chaudhari यांनी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तंत्रनिकेतनचे प्राचार्य MD Patil, उपप्राचार्य BD Girase यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, NDT news.
सुफ्फा व इकरा उर्दू माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी खिदमत फाउंडेशन shahada आयोजित टॅलेंट टेस्ट आणि पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन स्पर्धेत लक्षणीय यश संपादन केले. सलग तिसऱ्या वर्षी विद्यार्थ्यांनी तालुका पातळीवर प्रथम पारितोषिकाची परंपरा कायम ठेवली आहे. यामुळे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, NDT news. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळांमध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात 600 ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात 53 तर वाशीमध्ये 150, पेणमध्ये 397 अशा एकूण 600 इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान मिळते, तर 3 किलोवॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे. Bureau report, NDT news.